आई बाबाचा सन्मान जीवनातील सर्वोच्च कर्तव्य. ती संपत्ती कसली जी आई वडिलांच्या आधाराला येऊ शकत नाही. संपत्ती, यश, पैसा सगळ्यांचा उपयोग काय जर आपल्या वृद्ध आई वडिलांना आधार देता आला नाही. ज्यांनी आपलं बालपण आनंदात घालवलं, आपल्यासाठी कष्ट घेतले, त्यांनाच वृद्धपणी असह्य सोडून दिलं तर अशी संपत्तीला काहीच अर्थ नाही. खऱ्या संपत्तीची ओळख नोटामध्ये नाही तर आई वडिलांच्या हास्यात असतं, त्यांच्या सुखात असतं आपलं खरं यश. त्यांना आधार द्या, सन्मान द्या, त्यांचे आशीर्वाद मिळवा. त्यापेक्षा मोठं भाग्य कोणतंच नाही. आई वडिलांची सेवा हीच खरी संपत्ती आहे, बाकी सगळं क्षणभंगुर आहे. आई वडील हे फक्त जन्मदाते नाही तर आपले संपूर्ण आयुष्य घडवणारे मार्गदर्शक असतात. त्यांनी आपल्या सुखासाठी घेतलेली कष्टाची परतफेड कधीच होऊ शकत नाही, पण आपण त्यांना प्रेम, सन्मान, आधार देऊ शकतो. जो आपल्या आई वडिलांचा मान ठेवतो तोच खऱ्या अर्थाने मोठा होतो. त्यांच्यासाठी वेळ द्या, त्यांची स्वप्न पूर्ण करा, कारण शेवटी पैसा, प्रसिद्धी, संपत्ती हे सगळं क्षणिक असतं. त्यांना चेहऱ्यावर समाधान हीच खरी आपली यश आहे. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. हाच खरा त्यांचा आशीर्वाद आहे. एवढंच सांगते. धन्यवाद.